तर नमस्कार मित्रांनो, अखेर खूप दिवसाच्या प्रतीक्षेतून
तसं म्हणू का खूप दिवसाच्या.
अहो खूप दिवसाच्या प्रतीक्षेतून डीपी आलाय आणि लवकरात लवकर काम झाले. तर आज डीपी जोडून तयार आहे आणि पूजेचं काम सुधीर पाटील करतायत.
कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
ओगा इकडे कदम साहेब मागे बसले, तर इथं साळुंके साहेब आहेत आणि हे जे माणूस दिसतोय चष्माला, या माणसानं लय प्रयत्न केलाय. सगळी लाईटीची वाट बघत बसले ती बघा.
जमलं जमलं.
ना ना पुढं सारखा.
फक्त मला सोडून. वायरमॅनच पाहिजे मेन.
बर, साहेबाला आधी झूम करतो. आ.
आमच्या इकडे जाणते माणसं सगळी अशी गबळी झाली ती.
पाणी बाटली टाकायचं.
हा, ऐकतच नाही ते, हा.
पाणी होत नाही का?